नमस्कार मंडळी, मी vaishali rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर मंडळी, तुम्ही माझ्या कोळंबीच्या व्हिडिओला खूप मस्त सपोर्ट केला आणि प्रेम दिलं भरभरून, त्याच्याबद्दल खरंच आभार आहेत तुमचे. तर आज संडे आहे, तर मी आज आणली आहे सुरमई. तर दाखवते तुम्हाला SuramaiFry कशी करायची. चला आता बनवूया आपण SuramaiFry. तर हे बघा, आपली सुरमई मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, दोन पाण्याने. बघा ही सुरमई आणि त्याला लागणारं साहित्य अद्रक लसणाची पेस्ट, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, जिरा, धना पावडर. हे तनिषने सगळं मिक्स केलं, धक्का लागल्यामुळे मिक्स झालंय. आणि लिंबू, हे बघा लिंबू हा अर्धा टाकायचा आहे आणि मीठ. आणि नंतर दाखवेल आपल्याला कडक कशामुळे होते तुम्हाला. आणि हे बघा बोंबील पण आणले ती, बोंबीलचा व्हिडिओ नंतर कधीतरी दाखवेल. तर आता आपण बनवूया सुरमई. हे बघा आता आपण लिंबू पिळून घेऊ. अर्धा लिंबू टाका, जास्त नका टाकू. हे बिया काढून टाकते मी लिंबातल्या. अद्रक लसणाची पेस्ट चांगलं चोळून घेऊ दोघांना. मीठ टाकते. मच्छीला थोडंसं जास्त मीठ टाका. बघा मीठ टाकल्याने कसं ना मच्छीला चव खूप छान येते, सपक सपक नाही लागत. आता बघा मसाले घालू, सगळं एकत्र एकत्रच घालायचे, वेगवेगळं करून घालायची काही गरज नाहीये. फक्त कोटिंग करून घेऊ.
हे बघा, सगळं मी मसाले मॅरिनेट करून घेतलेत. आपल्याला याला ठेवायची गरज नाही आहे आणि तेलही लावायची गरज पडली नाही मसाल्यांना. कोणी कोणी काय करतं, मसाले टाकल्यावर मग त्याच्यात मॅरिनेट करायला तेल टाकतं आणि पंधरा वीस मिनटं मुरण्यात ठेवतं. त्याची करायची गरज नाही, आपण झटपट करणार आहोत. आणि त्याच्यासाठी मी बघा ज्वारीचं पीठ वापरते, कारण की ज्वारीच्या पिठाने एकदम कडक होते मच्छी. आणि हे माझ्या आईची आणि सासूची पद्धत आहे की ही ज्वारीच्या पिठामध्येच त्या मच्छी तळतात. कुठली मच्छी फक्त बोंबील नाही तळत, पण बाकी सगळी मच्छी ज्वारीच्या पिठालाच ते लावून तळतात आणि त्याने खूप छान आणि सुकी होते मच्छी, तेलकट नाही होत. तर तेल तापायला ठेवलंय बघा, कमी तेलातच करायचे आपल्याला. हे बघा, आपलं तेल गरम झालंय. तर हे बघा, आपण आता याला पलटी करू. बघू शकता तुम्ही. आणि कमी गॅसवर नाही तळायची कधीही मच्छी, ही फास्ट गॅसवरच तळायची. मी सतत सतत पलटी करणार ना, मग मच्छी तुटते.
तुम्ही बघा आपली मच्छी फ्राय झाली आहे, मस्त कोटिंग वगैरे लागली आहे त्याला आणि किती मस्त तळून झाली आहे. तर अशी काढायची कारण की तेल हे बघा बघू शकता. मी बाकीचे काढून घेते सर्व. हे बघा मी बाकीची मच्छी तळून घेते, पण आपलं तेल बघा मगाशी जेवढं घेतलं तेवढंच आहे. आणि याच्यात पण बघा तुम्ही काढून घेतली आहे, तर जास्त सुरमई आपली काही तेलकट झालेली नाही आहे. कमी तेलात मस्त तळून झाली आहे खरपूस. बाकीचे तळायला घेते. बघा आपली झटपट SuramaiFry तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि SuramaiFry कशी वाटली हे नक्कीच सांगा. धन्यवाद मंडळी.